नवनाथ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री नवनाथ कथासारअध्याय पंधरावाShree कानिफनाथ आणि मारुतीची लढाई. या अध्यायाची फलश्रुती अशी आहे. घरातील संघर्ष संपून घरात सुखशांती नांदेल. गोरक्षनाथ व कानिफनाथ यांनी शंभू महादेवाच्या सांगण्यावरून केलेली बारा वर्षांची तपश्चर्या बद्रिकाश्रमात पूर्ण केली. तपश्चर्येनंतर आपल्या गुरूंना भेटण्याची त्यांना खूप इच्छा झाली. त्यामुळे ते दोघेही वेगवेगळ्या दिशेस गुरूंना शोधण्यासाठी गेले. पण गुरु कोठेही न सापडल्यामुळे ते दोघे कमालीचे अस्वस्थ झाले. काय करू काय नको असे त्यांना झाले. दोघांच्याही नयनातून अश्रूंच्या धारा वाहू लागल्या. त्यांनी प्रत्येक देश निदेश पालथा घातला. गोरक्षनाथ भ्रमण करीत करीत हेलापट्टण येथे आले. तेथे त्यांनी मुक्काम केला. तेथील गावातील रक्षकांनी गोरक्षनाथांचे यथोचित स्वागत केले. तेव्हा गोरक्षनाथांनी मच्छिंद्रनाथांबद्दल विचारले. तेव्हा ते रक्षक म्हणाले, तुम्ही म्हणता तो गोसावी आम्ही काही पाहिला नाही, पण जालिंदरनाथांबद्दल आम्ही आपणास सर्व काही माहिती देऊ. त्या रक्षकांनी जालिंदरनाथांबद्दल सर्व काही माहिती सांगितली. पण आता ते कोठे आहेत त्यांनी विचारले. काही कल्पना नाही, पण हे नक्की की या गावातून सहा वर्ष झाली ते बाहेर पडले आहेत. त्यानंतर त्या गावातच ते भिक्षा मागण्यासाठी बाहेर पडले. प्रत्येक घरात भिक्षा मागत मागत जेथे जालिंदरनाथांना खड्ड्यात पुरले होते त्या खड्ड्याजवळ गोरक्षनाथ आले. त्यांच्या तोंडातून अलख निरंजन, अलख निरंजन, अलख निरंजन असा त्रिवार जयघोष ऐकल्यानंतर जालिंदरनाथांनी खड्ड्याच्या आतून आदेश केला. तेव्हा गोरक्षनाथांनी आपण कोण हे सर्व विचारले. तेव्हा आतून आवाज आला, मला जालिंदरनाथ म्हणतात. तुझे नाव काय? तुला कोणी ज्ञानोपदेश केला? तेव्हा गोरक्षनाथ म्हणाले, मी गोरक्षनाथ आहे. मला माझे गुरु मच्छिंद्रनाथांकडून ज्ञान मिळालेले आहे. गोरक्षनाथ म्हणाले, हे जालिंदरनाथजी, आपली ही दयनीय अवस्था पाहून माझे हृदय केविलवाणे झाले आहे. कोणत्या दुष्टाने ही अशी अवस्था केली आहे? तुम्ही फक्त नाव सांगा, मी ताबडतोब त्या दुष्टाचा समूळ नाश करतो. तुम्ही फक्त त्याचे नाव सांगून त्याचा नाश करण्यासाठी परवानगी द्या. यावर जालिंदरनाथ म्हणाले, हे वत्स, गोपीचंद नामक राजाने माझी ही अवस्था केली आहे, पण तू काही त्याचा समूळ नाश करण्यास जाऊ नकोस. भविष्यकाळात त्या राजाकडूनच आपला नाथ पंथ उदयास येणार आहे. तू तीर्थयात्रेस प्रयाण कर.
इकडे कानिफनाथ गावोगावी उपदेश करीत चालला होता. सुमारे सातशे शिष्य जमा झाले. त्या सर्व शिष्यांनी कानिफनाथांकडून ज्ञानप्राप्ती करून घेतली. फिरत फिरत ते स्त्रीच्या राज्याजवळ जाऊन पोहोचले. स्त्री राज्यात कोणीही पुरुष वाचू शकत नाही हे सर्वांना माहिती असल्यामुळे कोणीही स्त्री राज्याजवळ जाण्याचे धाडस करेना. प्रत्येकाचे हातपाय भीतीने थरथर कापू लागले. सगळेजण आपल्या गुरूंना म्हणजे कानिफनाथांना शरण गेले. आपले सर्व शिष्यगण खूपच घाबरले आहेत हे लक्षात आल्यानंतर ताबडतोब कानिफनाथांनी स्पर्शास्त्र मंत्र म्हणून ते दिव्य भस्म तीनही वेगवेगळ्या दिशांना फिरवून सर्व दिशा बंद केल्या. त्यामुळे स्त्रीराज्याचा मार्ग मोकळा झाला. त्यांनी सर्व शिष्यांना बोलावले व सांगितले की आता स्त्री राज्यात जायचे आहे. मला तेथे जाण्याची फार दिवसांपासून इच्छा आहे. हा प्रदेश फार दुर्गम आहे, तसेच सर्वच प्रवेशद्वार फार कठीण आहेत. तुमच्यापैकी ज्यांना आपल्या जीवाची भीती वाटत असेल त्यांनी खुशाल आपल्या घरी जावे. ज्यांचा आपल्या गुरुवर विश्वास असेल त्यांनी माझ्याबरोबर थांबावे. कानिफनाथांनी असे म्हटल्यानंतर सातशे जणांपैकी सातच जण गुरूंबरोबर जाण्यास तयार झाले, पण बाकीचे सर्वजण गुरुच्या स्पर्शास्त्रामुळे स्त्री राज्याच्या वेशीजवळच चिकटून बसले. त्यांचे हातपाय सुद्धा स्पर्शास्त्रामुळे चिकटून बसले. कानिफनाथांनी त्या सात शिष्यांना सर्व शिष्यांच्या पाठीवर एक एक दगड ठेवण्यास सांगितले. गुरु आज्ञा ताबडतोब मानून ते सातही जण त्या सर्वांचा शोध घेण्यासाठी बाहेर पडले. त्या सात शिष्यांना पाहून उरलेल्या सर्व शिष्यांना स्वतःबद्दल फारच लाज वाटली. ते स्वतःहून त्या सात शिष्यांजवळ गेले व सप्त शिष्यांना म्हणाले, आम्हाला माफ करा. आम्ही गुरूंची आज्ञा पाळावयास हवी होती. आता आमचा प्राण गुरुच्या चरणावरच आम्ही सोडणार. काहीही झाले तरीही आम्ही गुरूंना सोडणार नाही. हे सर्व ऐकून कानिफनाथांना आपल्या शिष्यावर प्रेम आले व विभक्तास्त्र म्हणून त्या सर्व शिष्यांना पाठीवरच्या सर्व दगडांपासून मुक्त केले. तितक्याच इतके मोठा चमत्कार घडला. पवनसुत प्रभू रामचंद्र सेवक हनुमान बुभुत्कार करण्यासाठी सेतुबंध रामेश्वराकडून रात्री स्त्री राज्यात जात असताना तो कानिफनाथांच्या स्पर्शास्त्राच्या जाळ्यात अडकला. त्याने आपली सर्व शक्ती पणास लावून त्यातून बाहेर पडण्याची खूपच धडपड केली, पण अंजनीसुताचे त्या अस्त्रासमोर काहीही चालेना.
अखेर मारुतीस त्या स्पर्शास्त्रासमोर शरणागती पत्करावी लागली. त्याने ओळखले, हे कोणत्यातरी प्रतापी वीराचे काम आहे. त्याला तेथे नाथपंथाचे लोक दिसले. कानिफनाथ व मारुती या दोघांच्यात घनघोर युद्ध झाले. कानिफनाथांनी कालिकास्त्र, अग्न्यस्त्र, वायव्यास्त्र इत्यादीसारख्या अनेक अस्त्रांची योजना मारुतीसाठी केली. मारुती युद्ध करून दमला तेव्हा तेथे वायुदेव प्रकट झाले व कानिफनाथांना म्हणाले, काय हे कानिफ, तू माझ्या मुलास ठार मारणार आहेस काय? आपल्या मुलास एवढे लागलेले पाहून कोणत्या पित्यास बरे वाटेल? पवनदेवाच्या सांगण्यावरून कानिफनाथांनी मारुतीबरोबरचे युद्ध थांबवले व हनुमानास तू माझ्याबरोबर युद्ध का केलेस हे विचारले. त्यानंतर अंजनीसूत म्हणाले, मी मोठ्या प्रयत्नांनी मच्छिंद्रनाथांना स्त्रीराज्यात पाठवले, पण तुम्ही सर्वजण स्त्रीराज्यात जाऊन मच्छिंद्रनाथांना पुन्हा उपदेश करून घेऊन जाल असे वाटून तसेच होऊ नये त्यासाठी मी युद्ध केले. तू पवनसुतास वचन दे की मी मच्छिंद्रनाथांना त्रास देणार नाही, मग खुशाल स्त्रीराज्यात जा. कानिफनाथांनी मारुतीस हवे ते वचन दिले. रक्षकांकडून कानिफनाथ गावात आल्याचे मच्छिंद्रनाथांना कळाले. आता तो आपल्याला येथे राहू देणार नाही हे मच्छिंद्रनाथांनी ओळखले. मच्छिंद्रनाथांनी कानिफनाथांना स्त्रीराज्यात बोलावून त्यांचा मोठ्या प्रमाणात आदरसत्कार केला. अध्याय पंधरावा समाप्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नवनाथ महाराज की जय.